संघर्ष योद्धा मनोज दादा जंरागे पाटील हे सध्या संभाजीनगर या ठिकाणी त्यांना नेण्यात येणार आहे हॉस्पिटलमध्ये. आपण पाहत आहे ही मराठ्यांची प्रचंड गर्दी आणि मनोजदादा जंरागे पाटील यांना आता सध्या संभाजीनगर इकडे हॉस्पिटलमध्ये हलवण्यात येणार आहे. आणि मराठा आरक्षण जे उपोषण चालू होतं त्याला आज स्थगिती देण्यात आली आणि एक महिन्याचा वेळ मनोजदादा जंरागे पाटील यांनी शासनाला दिलेला आहे. आणि सगळ्या सोयऱ्याच्या मागणीवर मनोजदादा जंरागे पाटील हे ठाम आहे. नसता येणाऱ्या काळात लोकसभेची जशी हाल झाली तशीच हाल विधानसभेत म्हणजे मनोजदादा जंरागे पाटील यांनी सरकारला अल्टिमेट दिलेला आहे. त्यामुळे आता आपण या सर्व घटनेकडे कसे पाहत आहेत आणि तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, मराठ्यांच्या या प्रचंड रोषाला शासन दुसऱ्यांदा सामोरं जात आहे. कारण गत वर्षी म्हणजे गेल्या टायमालाही असंच आश्वासन आणि असाच टाईम मराठा आरक्षणाला मागितला होता आणि शासन अपयशी ठरलं. त्यानंतर लोकसभा निवडणुका आणि त्यांनी जोर धरला आणि त्यानंतर मराठ्यांनीही आपला रोष लोकसभा निवडणुकीमध्ये दाखवून दिला. आणि आता ही ही दुसरी वेळ आणि एक महिन्यांचा टाईम याच्यातही काय ठरतं, कारण येणाऱ्या काळातही विधानसभेच्या निवडणुकी आहे आणि जर सरकारचा असाही प्लॅन असला तर हाही अयशस्वी होईल. कारण आता मराठा समाजाच्या रोषाला त्यांनी दुसऱ्यांदा सामोरं जाऊ नये, वेळात वेळ काढून आरक्षणाचा मार्ग मोकळा करावा.